शेतकऱ्यांसाठी सरसकट लाभ, राज्यातील प्रत्येक कुटुंब होणार लखपती, निकष, पात्रता, अटी. शेतकऱ्यांनो, संधी सोडू नका. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. 8 जानेवारी 2025 रोजी म्हणजे आज महाराष्ट्र शासनाचा महत्त्वपूर्ण GR आलेला आहे. राज्यातील प्रत्येक कुटुंब लखपती करण्याच्या उद्देशाने महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत सिंचन विहिरीची कामे गतीने पूर्ण करण्यासाठी SOP मानक ऑपरेटिंग प्रक्रिया राबवण्याबाबतचा महत्त्वपूर्ण शासन निर्णय आलेला आहे. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. इंदिरा आवास योजना ही प्रधानमंत्री आवास योजनामध्ये विलीन करण्यात आलेली आहे. तसेच भोगवटदार वर्ग 2ची जमीन धारण करणारे भूधारक वाचा येथील शासन निर्णयामधील महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक सिंचन विहीर लाभाकरता विहित केलेल्या पात्रता निकषानुसार पात्र ठरत असतील तर अशा भूधारकांची सुद्धा महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेअंतर्गत वैयक्तिक सिंचन विहीर लाभाकरता निवड अनुदेय करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने खालीलप्रमाणे शासन शुद्धीपत्रक निर्गमित करण्यात आलेलं आहे. आता हे शुद्धीपत्रक काय आहे ते पुढे आपण शेवटपर्यंत पाहूया. चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला लाईक करा. तर शासन शुद्धीपत्रक उपरोक्त वाचा येथील शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 1, लाभधारकांची निवड महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी अधिनियमाच्या परिशिष्ट 1 कलम 1(4 मधील तरतुदीनुसार खालील प्रवर्गासाठी प्राधान्यक्रमाने सिंचन सुविधा म्हणून विहिरीचे कामे अनुदेय आहेत. यामध्ये नमूद व प्रवर्ग प्राधान्यक्रम या ठिकाणी I Indira आवास योजनेखालील लाभार्थी याऐवजी I प्रधानमंत्री आवास योजनेखालील लाभार्थी असे वाचावे. उपरोक्त वाचा येथील शासन निर्णयामधील मुद्दा क्रमांक 2 लाभधारकांची पात्रता यामध्ये नमूद केलेले पात्रतेचे निकष अ ते ग नंतर पुढील ओळीचा समावेश करण्यात येत आहे. उपरोक्त विहित केलेल्या पात्रतेच्या निकषानुसार भोगवटदार वर्ग 2ची जमीन धारणा करणारे भूधारक पात्र ठरत असतील तर त्यांची वैयक्तिक सिंचन विहीर लाभाकरता निवड करता येईल असं या ठिकाणी शासन निर्णयामध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर अशा प्रकारे राज्यातील शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वपूर्ण अपडेट होती. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.